नमस्कार, मी sandip patil, ujwala patil vlogsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे शनिवार, मी चाललो आहे शेताकड. माझ्यासोबत आहेत सुजल आणि विश्वम. त्यांना पण आज सुट्टी आहे शनिवारची आणि त्यांना नेण्याचा उद्देश म्हणजे शेताकडे नेल्यानंतर बऱ्याच गोष्टी त्यांना शिकायला मिळतात, समजतात. उज्ज्वला आपल्यासोबत येणार नाही, तिच्याकडंच आजही कामाचा लोड पेंडिंग तसाच आहे, त्यामुळं ती येत नाही आहे. तर चला आपण जाऊया. ए उठा राजानो, आलोय आपण, पोचलो. बाबू विश्वम उठ ना, उठत नाही का? चला इथं आलो पोचलो मध्ये आपण, चला. ते घे फणस आजी, कोकणचा रानमेवा घे. तसंच अगोदर एक हातात ते घे आणि एका हातात ते बॅगा घे. आजीला आले खायला. ए चल विश्वम. आई खालीचा इकडं रानात, तिथं चालू असते काहीतरी आणि तिचं तिनं जवळजवळ सगळा भुईमुग काढून टाकलेला आहे पावसाच्या अगोदर. पाऊस आला तर तो भुईमुग काढायला त्रास होईल, शेंगा काढायला त्रास होईल म्हणत होती. शेंगा इथंच वाळू घातल्या का तू?
मग कावा उतरू याला कवा उतरू माझ्या ताकद आहे का?
हा, शेंगा किती मोठ्या आहेत का मग? तर किती मोठ्या शेंगा आहेत त्या? वाळल्या की शेंगा? आता वाल्या शेंगा कुठं राहतील खायला? वाळल्या की शेंगा एका दिवसातच वाळल्या. किती ऊन देणार?
सात आठ सात आठ उन्हाचं चांगली भाजी नाही तर मग खाऊन लागते ते.
सात आठ ऊन लागतील का? मग रोज तुला कामच लागले घालायचं आणि काढायचं.
आणि तुम्हाला देणार आहे आता, तुमचं तुम्ही वाढवायला तर ठेवा, तुम्ही घेऊन जा आपल्याकडे.
हा, ते आजारी पडली नाही ना तू एवढ्या शेंगा काढून?
नाही पडायला असं वाटतंय की वाटतंय.
<laughs> किती बाया लावली होती?
वीस बाया होत्या दोन दिवस.
वीस बाया दोन दिवस, म्हणजे एक दिवसाला दहा, दोन दिवस वीस बाया.
वा दादा हा तीन दिवस.
मग हजेरी देऊन शेंगा दिल्या?
नाही नाही नुसतं सांग
मग हजेरी दिली नाही, नुसते शेंगा दिल्या.
निम्म्याचं पाच
निम्म्याचे पाच हिस्से, म्हणजे जेवढे दिवसभरात जेवढ्या शेंगा काढतेल्या
अरे हा त्याचं निम्म करायचं, निम्म्याचं पाच
त्याचं निम्म करायचं, निम्म्याचं पाच हिस्से त्यांनी त्यांनी वाटून घ्यायचं.
ते ते त्यांना असं करायचं, ते ठिकाणा मोठा, त्यात नवी त्यांना घेणारा ठिकाणा मोठा, असं करायचं.
हां, काय का तुझी झाडं बारकी पण पेरू चांगला मोठे आलायत का? हो, याला कळ्या किती लागले ते बघ.
हो, तोडून काढायचे आता, तोडून काढायच्या.
हा, तोडून काढायच्या.
वा त्याला कोणतं ते अरे हे
बाहेर धर की म्हणा, फवारून धर म्हणा पेरू किंवा सीताफळ धर म्हणा त्याला.
तुलाच म्हणतोय धर, तुला धर म्हणतोय ती
सीताफळ मला तर कुठे टाइम आहे मला सांग, मला याला आठ आठ दिवसात नाही एकदा येऊन कसं धरणार आहे मी?
ते आहे का बघ खायसारखा बघ
होय, ह्या शेंगाला घुंगरू शेंगा कोण म्हणाल का? हा
किती मोठे आहे
हा, हे निम पसऱ्यासारखं दिसतंय मदर.
अरे वर तर काढते ताज्या बघ किती दिसू लागायचं बाया सुद्धा म्हणला आहे तो कष्ट केल्यावर किती सांगा रे ते.
हा नाही, तो का कष्ट केलं, तुझ्या कष्टाचं चीज झालं इथं. शांग भरपूर झालं. हा, किती लागले घ्यायला पाणी? किती लागलं खत? किती लागलं? किती दिवस झालं?
पाणी लागले तेरा.
किती?
तेरा.
तेरा पाणी?
हा.
तेरा पाणी झाली का?
तेरा पाणी झाले.
हा.
आणि औषधाच्या दोन पिशव्या.
हा, औषधाच्या दोन पिशव्या,
आणि हा, आणि दोन खुरपणा.
दोन खुरपान. सहा महिन्यात निघल्या का?
साडेचार महिन्यात.
साडेचार महिन्यात. झाडाचा पाडाला आलेला पिकलेला आंबा, नॅचरल पिकलेला झाडावरती, अतिशय गोड आहे, अजिबात बिलबिल झालेला नाहीये. पाऊस येईल म्हणती, यायला लागला बारीक बारीक केसान. शेंगा भिजल्या तर झालं. सत्यम शिवम सुंदरम. ए चला पटकन, चला चला, एक जण कोपरा धरून वाटायचे दोघ जण. चल सुजल, ए रोहन उचले कोपरा. हे बघ सुजल, कोपरा पकड.
आणा पिशव्या, आणा पिशव्या, आणा. कुठं आहे पिशव्या?
ए बाबू चल पटकन इकडे. आभाळ भरून आलेला आहे आणि बारीक बारीक पावसाला सुरुवात झालेली आहे आणि जोराचा वारा वारा पण सुटलेला आहे. आणि कसल्याही परिस्थितीत शेंगा झाकून ठेवणं गरजेचं आहे, कारण शेंगा जर एकदा भिजल्या तर त्या शेंगा खौट होतात आणि आतापर्यंत केलेली मेहनत पाण्यात जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आम्ही सर्वजण मिळून शेंगा झाकून ठेवतोय, जेणेकरून त्या शेंगा भिजणार नाहीत. पावसानं काय केलं, दहा मिनिटात मजा केली ना सगळ्यांना. उगं पळ सळोगी पळ करून सोडलं दहाच मिनिट.
काय ते रोज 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 असं करते आणि पाचच टिपका येते ते.
हा, पाऊस थोडा झाला पण शेंगा भिजायच्या भीतीने काय केलं, सगळ्यांना सगळ्यांची हैराणी करून टाकली. शेंगा झाकण्यात दमछाक झाली. शेंगा खरंच आपल्याला भरायच्या होत्या, पण पावसाने केली मजा. सुजल चला पटकन, पाऊस थांबला तोपर्यंत शेंग शेंगा भरून घेऊ, परत आपल्याला जायला उशीर होत नाही. बाहुबली चालले का? दोन दोन बाहुबली गेले, एक पुढे गेला एक मागं. सोडायची नाही पिशवी, सावकाश ठेवायचं आणि आपटायची नाही पिशवी. दोन आणि एक दोन तीन चार पाच पाच सात पिशव्या भरल्या टोटल. त्या पालामध्ये किती भरतील? त्यात पण तेवढ्या भरतील की. तसं नाही, थांब थांब, धरू दे धरू दे धरू दे. अरे सावकाश, अरे सावकाश म्हणलं ना तुला. हसू नको हसू नको हसू नको, हसलं की बॅलन्स जाते. बाहुबली बाहुबली. हा हा ए खलास.
दे सोडून माग.
नाही.
नाही का?
आता दादा आला आहे, त्याला अजून पोते घ्यायचे आहेत शेंगा भरलेले. पप्पा समजवत आहेत कसं पकडायचं, पण ते दादाला पोत उचलत नाहीये. बाबांना काळजी व्हायली की ते पडेल. बाबा उचलायमुळे मदत करते दादाला पोत.
ती तोंड खाली करा त्याचं, म्हणजे धरायचं.
आता रोहन आले, रोहन पण एक पोत घेणार आहे. हळूहळू सगळे पोते घरात न्यायचे.
सांगा काय सांगायचे त्याला.
मगाशी मगाशी किती पिशव्या होत्या पप्पा?
बघायचे सहा घरी सहा वाड्या त्या भरल्या त्या.
सहा ना? मगाशी इथून सहा नेल्या आपण, घरी वर स्लॅबवर सहा टाकल्या त्या, त्या बारा झाल्या.
हा हा हा
आणि ह्या किती झाल्या भरल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आल्या. सहा म्हणजे बारा आणि सात एकोणीस पिशव्या निघल्या. सगळ्यांना देऊन हे करून एकोणीस पिशव्या निघल्या.
हा किती होतं? अठरा किलो.
अठरा किलो बी होतं.
हा
अठरा किलो बियाच्या. हा
कुठलं वीस किलो शिल्लक राहिल्यानंतर खाली पेरलं नव्हतं होय.
एकोणीस किलो बीचं एवढ्या शेंगा निघल्या ना? चांगले वाळवून करून सगळ्याला दे खायला.
हवा सगळ्याला
हा वाळवून हे करून लेकांना लेकीला सगळ्याला खायला दे. <laughs> काढून.
त्यातल्या त्यातली लिकीला एक पिशवी द्यायची, बाकीच्या घ्या आता.
हा तुला करता येते. सावकाशा सुटलं लागल बघ. तुला जजमेंट आहे का ते? टेकलाच का तुझ्या हातात टेकतात का खाली? <laughs> मस्त एक्सरसाइज. वाव. अरे सावकाश सावकाश. जवळजवळ पप्पानी आईनी कष्ट करून शेतामध्ये एकोणीस पिशव्यांचं उत्पादन काढलेलं आहे शेंगाचं. आणि जवळ सगळ्यांना शेंगा वाटलेल्या आहेत. ओले शेंगा जे कोण नातेवाईक हे येतात त्यांना नेहमी देत असते. त्याचबरोबर त्याच्यासाठी खर्च मात्र एकोणीस किलो बी लागलं तिला, आणि तेरा पाणी तिने दिलं त्याच्यासाठी, आणि एक दोन फवारणी त्याच्यासाठी केलेली आहे तिनं, आणि खुरपण एक वेळ केलेला आहे. आणि तिची अपेक्षा काही नाही, कोणी आम्ही कधीतरी येऊन मदत करतो एवढंच असतंय. फक्त करायचं, शेत पडक नाही पडीक राहिलं नाही पाहिजे, शेतामध्ये चांगलं उत्पादन निघलं पाहिजे, शेतामध्ये गवत आलेलं तिला आवडत नाही, आणि शेती सारखी अशी फुलली पाहिजे अशी तिची इच्छा असते. पहिल्यापासून तिने शेती केलेली आहे, त्यामुळे तिला असं बेचैन होतं जर शेतामध्ये गवत वगैरे उगवलं तर. आम्ही नाही आलो तरी पण तिला बेचैन होतं, आणि आम्हाला सारखे फोन करून बोलवणार आणि आमच्याकडून थोडंफार तरी कमीत कमी कामाची तिची अपेक्षा नाही, तर येऊन त्याच्यावर त्यांच्याबरोबर मिळून मिसळून राहिलं तरी ते आनंदी असते. अशी आहे आमची आई. शेंगाच्या पिशव्या आणून मुलं कंटाळलेले आहेत आणि आजीने केलेत पोहे. बाबूला पोहे सगळ्यात आणले.
रिमोट कुठं? रिमोट बातम्या रे रोहन.
पप्पा कुठे गेले का? मदर पप्पाला बोललो, पप्पा हातात मी पण धुतल्याच हातात बसलोय मी.
राहू दे की गं अजय.
बाय घे पोहे.
अर्ध्या तासात, अर्ध्या तासात.
होय रे.
युटीआर नंबर आलाय. हा, युटीआर नंबर आलाय.
पोहे घे.
हे नको रे दादा.
घे घे थोडं.
अरे घे की आता गो.
घे घे. वाढत्या वायला चढता का, घे थोडं.
तो आजीने काय लावलंय बीबी माता म्हणलं.
कोणती शेज शेजवान आहे का कोणती, काय नाव तिचं?
इमली चटणी नाही.
इमली.
खटा खटा.
बघू दे चटणी.
रुचिरा घोडकेच रुचिरा स्पेशल खट्टी मिठी इमली चटणी.
स्पॉन्सर नाही आहे. नमक थोडं कमी आहे.
कुठून आणले? कुठून आणले?
डिमांड.
डीमार्टचे आहे का?
हं? कसं लागतं ते कलेक्टर वाईट लागते.
हां,
ए, तुला घे की ना
मला हात पाय धुते की, मला हात पाय धुतो की नाही, दोन मिनिटात आलो.
लोक थंड व्हायचं.
बरं.
इथं आपल्याला फनी गेम खेळायचा आहे. एक स्पर्धक आहेत भैया, सुजल, विश्वम, रोहन आणि मी. त्याने तीन वेळा बॉलमध्ये किती वेळा तो बॉटल समोरच्या बॉटल पाडतो हे आपल्याला बघायचं आहे आता इथं. एक,
आता पण ए, आता पण आता सिरियस, पहिले सिरियस नव्हतो.
चला दोन वेळा. चलले सुजल. आता रोहनचा बघ कसं उडतंय. हे म्हणायचं टार्गेट. उडवू एकदा तरी. ए मस्त. आता वाजले संध्याकाळचे पावणे आठ. दिवसभराची कामं झालेली आहेत. आता आपण देऊया आजीला निरोप आणि आपण जाऊया सोलापूरला. रोहन चल पटकन. रोहन चल या. बाय बाय का भैया. Bye.
Bye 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 bye.
चला
सावकाश रे.
हा सावकाश. संध्याकाळचे नऊ वाजून दहा मिनिट झालेत आणि आपण घरी पोहोचलेलो आहोत. तरी एकंदरीत आजचा हा दिवसभराचा प्रवास इथं आपण संपवत आहोत आणि आजचा हा लॉग इथं पूर्ण झालेला आहे असं समजूया. आणि भेटूया परत एकदा पुन्हा एकदा नवीन लॉगमध्ये. हां, नवीन लॉगमध्ये भेटूया. Okay, bye, good night.